हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप स्वागत आहे. आता पोह्याचा प्रकार खाऊन खाऊन कंटाळा येतो. पोह्यापासून असं एकदम नवीन चटपटीत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे फारच हेल्दी नाश्ता असणार आहे आणि झटपट होणार आहे. तुम्ही सकाळी नाश्त्याला बनवा किंवा मुलांच्या डब्यासाठी तुम्ही बनवू शकता. आता मुलांची शाळा सकाळची चालू झालेली आहे, तर सकाळच्या वेळेस अशा वेळेस वेळही राहत नाही आणि तेच तेच पदार्थ मुलांना खाऊन कंटाळा येतो. अशा वेळेस
पोह्यापासूनच मस्त हेल्दी आणि झटपटी होणारा मी नाश्ता तुम्हाला दाखवणार आहे. नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. बघू शकता तुम्ही ह्या ठिकाणी मी एक मोठी वाटी भरून Pohe घेतलेली आहे. तुमच्या हिशोबाने तुम्हाला हवं तेवढं तुम्ही बनवू शकता. पण एक सांगू इच्छिते की पोह्या जेवढं तुम्ही Pohe घ्याल त्याच्यापेक्षा तिपटीने हा पदार्थ तयार होतो. सो तुम्ही तुमच्या अंदाजाने जेवढे हवे तेवढे तुम्ही Pohe घेऊ शकता. आता Pohe 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून झाल्यानंतर 3-4 टेबलस्पून पाणी वरनं शिंपडायचं आहे, जेणेकरून Pohe चांगले भिजून मऊ होतील.
Pohe एक 5-10 मिनिटांसाठी बाजूला ठेवायचे, जेणेकरून छान फुलून येतील आणि मऊसुद्धा होतील. तर अर्धी वाटी शेंगदाणे भाजून घेतलेला आहे. त्यानंतर 2-3 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे आणि 3-4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे.
लहान मुलांसाठी जर तुम्ही हा पदार्थ बनवत असाल तर तिखटाचं प्रमाण जरा जपूनच वापरा. त्यानंतर अर्धा चमचा जिरं वापरायचं आहे आणि 1-2 टेबलस्पून पाण्याचा वापर करत हे अर्धवट म्हणजे जाडसर कुटून घ्यायचं आहे. बघू शकता या पद्धतीने असं जाडसर कुटून घ्यायचं आहे. आता हवं असेल तर हे मिश्रण मिक्सरमध्येच काढू शकता, नाहीतर काय करायचं आहे एखाद्या असं बाउलमध्ये किंवा प्लेटमध्ये काढायचं आहे आणि ह्याच मिक्सरच्या भांड्यात जे Pohe भिजवलेलं आहे ते तुम्ही फिरवून घेऊ शकता. पण तुम्हाला एक सांगू इच्छिते की Pohe व्यवस्थित भिजलेले असतील तर ते हातानेच कुस्करून मऊ होतात. पोह्याला 10 ते 12 मिनिटे झालेले आहेत, छान फुलून मऊ झालेले आहेत. बघू शकता सहज हे कुस्करलं जातं, अगदी सॉफ्ट झालेले आहेत. पण तुमच्याकडे वेळ नसेल, अगदी लगेचच झटपट करत असाल तर हे Pohe बघा त्याच मिक्सरच्या भांड्याला लावून फिरवून घ्यायचं आहे. थोडंसं पाण्याचा वापर करत अगदी बारीक होईल.
तर अगदी सॉफ्ट झालेले आहेत. मी हाताने मस्त हे मऊ करून घेते एक जीव. तर बघा फ्रेंड्स, तेच तेच पदार्थ जसं की उपीट, उपमा किंवा सांजा आणि Pohe हे तेच तेच पदार्थ खाऊन खरं तर मुलांना कंटाळा येतो आणि मुलांसहित आपल्यालासुद्धा कंटाळा येतो. तर अशा वेळेस हा झटपट हेल्दी नाश्ता आणि चटपटीत लागणारा हा नाश्ता आहे. तर युनिक रेसिपी असेल. व्हिडिओ तुम्हाला जर पूर्ण बघितल्यानंतर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि त्यानंतर हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून सांगायला अजिबात विसरू नका. तर हे मी मस्त हाताने हे असं बारीक करून घेतलेले आहे, अगदी बारीक झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता ह्यामध्ये काही महत्त्वाचे जिन्नस ॲड करणार आहोत, जेणेकरून हा नाश्ता मस्त चटपटीत होणार आहे, त्याचबरोबर आरोग्यदायी सुद्धा होणार आहे.
ठेवलेला एक
ह्या आकाराचा बटाटा घेतलेला आहे. आता ह्याचे सालं काढून हे सुद्धा ह्या पोह्यामध्ये कुस्करून घालूया. आता तुमच्याकडे लहान मुलं असतील तर तुम्ही बटाटे 1-2 उकडून हे फ्रीजमध्ये कायमचंच ठेवायचं आहे. कुठल्याही कामी येतं. अनेक पदार्थ तयार होतात उकडलेल्या बटाट्यापासून, तर तुम्ही नक्की बटाटे उकडून ठेवायचंच आहे. म्हणजे सारखे सारखे 1-2 बटाटेसाठी ते कुकरला लावा किंवा वेगळं शिजवून घ्या.
ह्याची गरज पडणार नाही. तर बटाटा बघू शकता या ठिकाणी मी किसणीने किसून घेतलेला आहे, तुम्ही हाताने सुद्धा कुस्करून घेऊ शकता. त्यानंतर बघा जे मिरचीचं आणि शेंगदाण्याचं कूट होतं ते सुद्धा आपण ह्यामध्ये घातलेलं आहोत. त्यानंतर एक मूठभर कोथिंबीर घ्यायची आहे. बघा एक मूठभर अशी कोथिंबीर हवे असेल तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथं भाज्यासुद्धा उकडलेले, अर्धवट उकडलेले किसून घेऊ शकता, जसं की गाजर, कोबी किंवा फ्लावर किंवा बीटसुद्धा तुम्ही वापरू शकता. त्यानंतर पुदिनाचे काही पाने मी चिरून घेतलेले आहे आणि चिली फ्लेक्स घातलेला आहे अर्धा चमचापर्यंत आणि अर्धा लिंबू पिळून घेतलेला आहे. आता चिली फ्लेक्स हे तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घालू शकता, हवं असेल, आवडत असेल तर घाला किंवा स्किपही करू शकता. जर लहान मुलं असतील तर तुम्ही जपून वापरा. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता हे सगळं काय व्यवस्थित जिन्नस मिक्स करून घेऊया परफेक्ट. आणि हे हातानेच करावं लागतं आपल्याला, चमच्याने हे एकजीव होणार नाही, तर हाताने मस्त एकजीव होतं. आता बघू शकता अगदी व्यवस्थितपणे इथं मी एकजीव करून घेतलेलं आहे. आता काय करायचं आहे बघा, थोडं तेलाचा हात घ्यायचा आहे, तेल किंवा तूप हाताला असं लावून घ्यायचं आहे आणि ह्याचे मोठे असे गोळे तयार करून घ्यायचं आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लहान मोठे घेऊ शकता. मी छान मोठ्या आकाराचे इथं मी टिक्के तयार करून घेते. Wow, perfect. तर हा महत्त्वाचा म्हणजे मन भरू पोट भरू नाश्ता आहे आणि भरपूर प्रमाणात होतो. परफेक्ट. तर याच प्रमाणाने आपण टिक्के तयार करून घेऊया. बघू शकता मस्त मोठे आकार ठेवलेले आहे आणि जाडीला मध्यम असं ठेवलेलं आहे. आता बघा हे फ्राय करताना तुम्ही शालो फ्राय करा किंवा डीप फ्राय करा. आता डीप फ्राय करायचं म्हणलं की उन्हाळा आहे, उन्हाळ्यात थोडंसं जपूनच डीप फ्राय केलेले पदार्थ खाल्ले जातात. तर अशा वेळेस बघू शकता तुम्ही अगदी शालो फ्रायसुद्धा करू शकता, मस्त तयार होतात, काहीच हरकत नाही. डीप फ्राय करायचं असेल तर डीप फ्राय करू शकता, काही हरकत नाही. तर एखाद्या चाळणीत वगैरे तुम्ही घेऊन असं ह्याची डिझाईनसुद्धा तुम्ही तयार करू शकता हवं असेल तर, नाहीतर असं सिम्पलीसुद्धा तुम्ही इथं तळू शकता. परफेक्ट.
1-2 चमचे तेल ठेवलेलं आहे कढईमध्ये आणि कमी तेलामध्ये हे छान असं
भाजून घेऊया. आता ह्याचा कलर अजिबात चेंज करायचा नाही, म्हणजे गोल्डनही करायचं नाही आणि चॉकलेटही करायचं नाही. बस एक 3-4 मिनिटांमध्ये हे
भाजलं जातं. कारण बघा बटाटा हा ऑलरेडी शिजलेला होता आणि पोहेसुद्धा मस्त मऊ झालेले होते. ह्यामध्ये कच्चे पदार्थ कुठलेच नाहीत, म्हणजे कुठल्याही प्रकारचे कच्चे भाज्या किंवा काही घातलेलं नाही, त्यामुळे इथं तळायला अजिबात वेळ लागत नाही. 3-4 मिनिटांमध्ये थोडंसं हे गोल्डन वाटलं की लगेचच काढून घ्यायचं आहे. लगेचच तळतात, उशीर लागत नाही तळण्यास. परफेक्ट. तर बघू शकता आपण एखाद्या प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर याच प्रमाणाने आपण बाकीचे सुद्धा टिक्के तळून घेऊयात. परफेक्ट. हवे असेल तर तुम्ही पॅनमध्ये सुद्धा तळू शकता किंवा कढईमध्ये किंवा तव्यावरती सुद्धा तुम्ही हे टिक्के भाजू शकता, काही हरकत नाही. तर बघू शकता भरपूर प्रमाणात मस्त आपले इथं टिक्के तयार आहेत. सॉसबरोबर किंवा कुठल्याही हिरवी चटणीबरोबर तुम्ही हे सर्व करू शकता. अगदी गरमागरम लहान मुलांनी तर अगदी आवडीने पटकिनी संपवतील असा हा नाश्ता झटपट तयार झालेला आहे. तर आणखीन एकदा सांगते, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि कमेंट्स भरभरून करा. तर भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खान मस्त राहा. Thank you.